मी एकनाथ महाराजांचा एक अभंग सादर करते. कृष्ण मूर्ती होय गे कळो आली सोय गे, कृष्ण मूर्ती होय गे कळो आली सोय गे. प्राणाचाही प्राण पाहता सुख सांगू काय गे, प्राणाचाही प्राण पाहता सुख सांगू काय गे. तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे, तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे. अर्धांगी रुक्मिणी विंदणे वारीती गोपी बाळगे, अर्धांगिणी रुक्मिणी विंदणे वारीती गोपी बाळगे. तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे, तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे. पितांबराची कास गे कसली सावकाश गे, पितांबराची कास गे कसली सावकाश गे. नारद तुंबर गायन करती पुढे निज दास गे, नारद तुंबर गायन करती पुढे निज दास गे. तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे, तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे. भक्त कृपेची माय गे ओळखिले विठाई गे, भक्त कृपेची माय गे ओळखिले विठाई गे. एका जनार्दनी विटे जोडिले पाय गे, एका जनार्दनी विटे जोडिले पाय गे. तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे, तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे. अर्धांगिणी रुक्मिणी विंदणे वारीती गोपी बाळगे, तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे, तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे. कृष्ण मूर्ती होय गे कळो आली सोय गे, कृष्ण मूर्ती होय गे कळो आली सोय गे. प्राणाचाही प्राण पाहता सुख सांगू काय गे, प्राणाचाही प्राण पाहता सुख सांगू काय गे. तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे, तुळशी हार गळा गे कस्तुरीचा टिळा गे. धन्यवाद.